अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. सोनेरी अक्षरात हा दिवस लिहिला जाईल, कारण 22जानेवारी2024 या वर्ष अतिशय आपल्यासाठी आनंदाचं ठरणार आहे. कारण आपली जी 500 वर्षापासून आपण ज्या दिवसाची वाट बघतो तो उद्याचा दिवस आहे. बघा, अनेक लढ्या झाल्या, अनेक भांडणं झाली, अनेक राजकारणं झाली ह्या दिवसासाठी, पण अखेर तो दिवस आला. रामराज्य परत येणार आहे आणि आपण ह्या दिवसाची अतिशय आतुरतेनं वाट बघत होतो. तर उद्याचा दिवस कसा साजरा करायचा त्याची थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. बघा, हा दिवस कोणत्याही ग्रंथात लिहिलेला नाही, कोणत्याही पुस्तकात लिहिलेला नाही, कोणत्या साधू संतांनी हा दिवस सांगितलेला नाही. हा दिवस हा आलेला आहे आणि हा आपल्याला साजरा करायचा आहे. म्हणजे परत एकदा दिवाळी आपल्याला साजरी करायची आहे. बघा, रामाला सुद्धा 14 वर्ष वनवास भोगावा लागला. आपण तर माणसं आहोत, आपल्या आयुष्यामध्ये जे दुःख येतं, जे संकट येतात ते आपले प्रारब्ध राहतं आणि ते आपल्याला भोगावे लागतात. पण हा जो दिवस आहे ना, हा अतिशय महत्त्वाचा आहे, आपल्याला तो साजरा करायचा आहे. तर कसा साजरा करायचा? तर दिवाळी, आपण दिवाळीच्या दिवशी जसं आपण देवपूजा करतो किंवा आपण लक्ष्मीपूजन करतो, आपण जसं फराळ पाणी करतो, आपण घरासमोर आकाशकंदील लावतो, लाईटिंग लावतो, दिवे लावतो, दारासमोर आपण शेणाचा सडा टाकतो, रांगोळ्या काढतो, तसं सेम उद्याचा दिवस आपल्याला करायचा आहे. तर काय करायचं, उद्या सकाळी लवकर उठायचं, देवपूजा करायची, देवघर स्वच्छ करायचं. त्याच्यानंतर दारासमोर तुम्ही शेणाचा सडा टाका. तुम्हाला कुठे गाईचं शेण जर मिळालं तर नक्की शेणाचा सडा टाका तुम्ही. त्याच्यानंतर रांगोळी काढायची. तुमच्याकडे रामाची मूर्ती असेल तर रामाच्या मूर्तीवर तुम्ही पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करायचा. फोटो जर असेल तर फोटोला स्वच्छ पुसून त्याची पूजा करायची. दोन्हीपैकी जर काहीच नसेल तर तुम्ही विष्णूंचा फोटो घ्या. विष्णूंचा फोटो असेल तर विष्णूंच्या फोटोची पूजा करा, नाही मूर्ती असेल तर मूर्तीला पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करा. त्याच्यानंतर हे दोन्ही नसेल तर तुमच्याकडे बाळकृष्ण तर आहेच, त्या मूर्तीची पण तुम्ही अभिषेक करू शकता, कारण हे तिन्ही अवतार रामाचेच आहेत. तर बाळकृष्णाच्या मूर्तीला पण तुम्ही स्वच्छ अभिषेक करायचा पुरुषसूक्त म्हणून. स्वच्छ त्यांना वस्त्र घालायची नवी कोरी, त्याच्यानंतर हार घालायचा, त्यांना चांगलं सजवायचं, नंतर देवघरामध्ये ठेवून द्यायचं. गोडाधोडाचा नैवेद्य करायचा. बघा, उद्या दिवाळी साजरी करायची आहे आपल्याला. तुम्ही हवं असेल तर पुरणाच्या पोळ्या पण करू शकता किंवा गोड इतर पदार्थ काय करायचे, पण गोड पदार्थ आवर्जून करा. तर गोडाधोडाचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. पंचामृत आणि केळीचा तुम्हाला त्यांना नैवेद्य अगोदर सकाळी जेव्हा पूजा करताना तेव्हा तुम्हाला दाखवायचा आहे, नंतर मग स्वयंपाक करताना तेव्हा तुम्हाला नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. रामाची आरती येत असेल तर रामाची म्हणा, कृष्णाची म्हणा किंवा विष्णूंची आरती म्हणा.
तर आरती यूट्यूबवर मिळून जाते किंवा आरतीचं बुक तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा रामाची आरती आहे, तुम्ही रामाची आरती म्हणा. त्याच्यानंतर ही सेवा आवर्जून करा. बघा, अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तर काय करायचं तुम्हाला, नित्यसेवाचा ग्रंथ तुमच्याकडे आहे तर नित्यसेवाच्या ग्रंथामध्ये रामरक्षा स्तोत्र दिलेलं आहे, त्याचं पठण तुम्हाला आवर्जून करायचं आहे, न चुकता. एक वेळेस करा, पण दिवसभरातून कधीही करू शकता. नक्की एक वेळेस तुम्ही त्याचं पठण करा. रामरक्षा स्तोत्र नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे, तुम्ही त्याचं पठण करा. त्याच्यानंतर तुमच्या दारासमोर तुम्हाला काढता आलं तर श्रीराम जय राम जय जय राम हे नावसुद्धा लिहा तुम्ही त्याचं, किंवा त्याचं नामस्मरण तुम्ही करू शकता. दारावर हळदीचं लेपन करायचं, उंबरठ्यावर तुमच्या स्वच्छ दरवाजा पुसून घ्यायचा, अंगण एकदम स्वच्छ ठेवायचं. तर देवघरामध्ये अखंड दिवा लावायचा दिवसभर. सकाळी देवपूजा करताना जे तेव्हा दिवा लावताना तर अखंड दिवसभर दिवा तुमच्या घरामध्ये तेवत राहायला पाहिजे. अखंड दिवा तुम्हाला उद्या लावायचा आहे. नंतर सायंकाळच्या वेळेस तुम्हाला तुमच्या दारासमोर दिवे लावायचे आहेत. बघा, कमीत कमी 5 का होईना दिवे लावा, दारासमोर दिवे लावायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला श्रीरामांचा जयघोष करायचा आहे. राम हे अयोध्यामध्ये येणार आहेत, पण आपण अशी भावना ठेवायची की ते घरोघरी येणार आहेत, त्याच्यामुळं आपल्याही घरी ते येणार आहेत अशी भावना ठेवून त्यांचं स्वागत करायचं आहे आणि त्यांच्यासाठी आपण छान तयारी करायची आहे. बघा, भाव आणि आपल्या मनातली दृढ इच्छा ही अतिशय महत्त्वाची असते. तर तुम्ही कसंही स्वागत करा, राम नक्कीच तुमच्या घरी येतील, तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. अयोध्यामध्ये जसा उत्साह होणार आहे तसाच आपण आपल्या घरी आपण तसा साजरा करायचा आहे. तर जे अयोध्याला गेलेले आहेत ते भाग्यवान आहेतच, पण आपण पण खूप भाग्यवान आहोत की आपल्या डोळ्यासमोर हा सोनेरी दिवस आलेला आहे. आपण रामाची प्राणप्रतिष्ठा होताना आपण बघतोय, तर याच्यासारखं भाग्य आपलं, याच्यासारखं भाग्य नाही आहे. आपण खूप भाग्यवान आहोत की उद्याचा दिवस आपल्याला बघायला मिळतोय. त्याच्यामुळं सगळ्यांनी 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 आपापल्या घरी रामाचं स्वागत करायचं, त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य त्यांना खाऊ घालायचा आहे, त्यांची आरती करायची आहे आणि त्यांचा जयघोष करायचा आहे. तर नक्की तुम्ही उद्याचा दिवस असा साजरा करा. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.